तुझीच मी अशी ही (भाग-33). लेखिका अश्विनी घोळवे. मागील भागात आपण पाहिले की. इकडे प्रियाला आरवसोबत हसून बोलताना पाहून अंशची तळपायाची आग मस्तकात गेली. त्यात भर करण पण त्याला बोलत होता. आधीच आरव प्रियावर प्रेम करतो म्हणून अंशला त्याचा राग होता. त्यात आरवने त्याच्यासमोर प्रियाला प्रपोज केलं होतं ते तो अजून विसरला नव्हता. आणि त्याने प्रियाला आरवला भेटायचं बोलायचं नाही सांगूनही ती आरवसोबत हसून बोलत होती. आरव भेटल्यापासून प्रियाने एकदाही अंशकडे पाहिलं नव्हतं. ती तर विसरूनच गेली होती तिचा मॉन्स्टर नवरा पण सोबत आहे म्हणून. पण अंशला वाटत होतं प्रिया त्याला इग्नोर करते म्हणून त्यामुळे अंशचा राग जास्तच वाढत होता. प्रिया! अंश रागातच प्रियाला आवाज देतो. आता पुढे. तशी दचकून प्रिया मागे वळून अंशकडे बघते जो रागात तिच्याकडे बघत होता. आजूबाजूचे लोकही त्यांच्याकडे बघत होते ते पाहून प्रियाला कसंतरीच वाटलं. करण, आरव आणि काव्या पण आवाजाच्या दिशेने बघतात. अंशला पाहून आरवच्या कपाळावर आठ्या पडतात. अचानक काय झालं दादूला आणि एवढा रागात काय बघतोय वहिनीला? करण गोंधळून अंशकडे बघत मनात बोलत होता. काय? प्रिया अडखळत म्हणाली. त्याचा राग बघून तिला भीती वाटत होती. Come and sit here. Ansh जळजळीत कटाक्ष तिच्यावर टाकत म्हणाला. हो हो. प्रिया म्हणाली. स्वतः मात्र साचीसोबत किती क्लोज असतो. ती हडळ तर त्याला मिठ्या काय मारते, किस करते. आणि मी साधं आरवसोबत बोललेलं पण आवडत नाही अंशला. आरवच काय बाकी कोणत्याच मुलाला मी बोललेलं त्याला आवडत नाही. लगेच बरसतो माझ्यावर. स्वतः मात्र काहीही करो मी मात्र गप्प बघत राहायचं पण आज नाही. प्रिया जागेवर उभी राहून अंश साचीकडे बघत मनातच बडबडत होती. आरव काव्या तुम्ही दोघे पण आम्हाला जॉईन व्हा. करण मध्येच म्हणाला. नको तिथे हा करण उचापती करतो आणि अंशचा मार खातो. हो हो. आरव काव्या तुम्ही पण चला. प्रिया भानावर येत लगेच खुश होऊन म्हणाली. बिचाऱ्या प्रियाला करणचा आधार.
पण आम्ही कसं येणार? काव्या उगाच नखरे करत म्हणाली. कसं म्हणजे पायाने चालत येणार, चला. असं म्हणून प्रियाने काव्याचा हात धरून ओढतच पुढे निघाली. तिच्या मागे करण निघाला. सारखं प्रियाच्या मागे मागे करतो. नाईलाजाने आरव पण त्यांच्या मागेच निघाला. करण प्रियासोबत आरवला येताना बघून अंश हाताच्या मुठी आवळतो. चला, अजून नवीन फ्रेंड्स मिळाले. साची मात्र त्यांना येताना पाहून खुश होत म्हणाली. तसं अंश तिच्याकडे बघतो पण तिचं अंशकडे लक्षच नसतं. प्रिया आणि काव्या टेबलजवळ येतात. हाय जीजू. काव्या हसून म्हणाली. हाय. अंश हलकं हसून म्हणाला. काव्या चेअर ओढून बसली. प्रिया तिच्या शेजारी बसणार एवढ्यात अंश म्हणाला. Priya, sit here. अंश प्रियाला त्याच्या शेजारच्या चेअरवर इशारा करत म्हणाला. प्रिया अंशकडे एक नजर बघून त्याचं बोलणं सरळ धुडकावून लावत त्याच्या समोरच्या चेअरवर बसते. तसं अंश दात ओठ खात तिच्याकडे बघू लागतो. प्रिया तरी अंशकडे जास्त लक्ष देत नाही. काव्या आणि साची मात्र प्रिया आणि अंशकडे बघून गालातल्या गालात हसत होत्या. मागून हळूहळू चालत करण येऊन प्रियाजवळची चेअर ओढून त्यावर बसणार इतक्यात आरव पटकन येऊन प्रियाच्या शेजारी बसतो. तसं करणला आरवचा राग येतो. सॉरी करण, पण मला इथे बसायचंय. आरव म्हणाला. Okay, no problem. करण वरवर हसून म्हणाला आणि अंश जवळची चेअर ओढून त्यावर बसला. त्याने सहज अंशवर नजर टाकली तर तो रागात प्रिया आणि तिच्या शेजारी बसलेल्या आरवला पाहत होता. हा दादू का तापलाय? अरे मी कसं विसरलो, दादूला कारणच लागत नाही रागवायला. जेव्हा बघेल तेव्हा तापलेलाच असतो. बिचारी माझी वहिनी कशी सहन करते ह्याला काय माहीत. करण अंशकडे बघून मनात बडबडत होता. साचीच्या आवाजाने तो भानावर येतो. अरे प्रिया, तुझ्या फ्रेंडसोबत माझी ओळख नाही का करून देणार? साची हसत म्हणाली.
हो हो, देते ना. ही माझी फ्रेंड काव्या आणि हा आरव. आणि आरव, काव्या, ही साची, अंशची best friend. Priya best friend ह्या शब्दावर जोर देत अंशकडे एक कटाक्ष टाकत म्हणाली. अंश प्रियाला एक रागीट लूक देतो तसं प्रिया डोळे फिरवून घेते. हाय आरव, काव्या, साची हसून म्हणाली. हाय, आरव काव्या दोघेही एकसाथ म्हणाले आणि एकमेकांना पाहून हसले. Aarav, you are looking handsome, Sachi म्हणाली. आरव फक्त हसून बघतो पण काव्याला साचीचा राग येतो. ही हडळ सारखी अंशला चिपकलेली असते आणि आता आरववरही लाईन मारते. हिचे इरादे मला काही ठीक वाटत नाहीयेत. प्रिया साचीकडे पाहून ओठात पुटपुटली. काही म्हणालीस का प्रिया? आरव प्रियाला म्हणाला. नाही, काहीच तर नाही, प्रिया बोलते. अरे आरव, सगळ्यांची ओळख झाली पण माझा दादू राहिला ना. Meet my big brother Ansh. Karan मध्येच पचकला. ह्या करणला शांत राहताच येत नाही राव, सारखं काही ना काही काड्या करतो. आता मात्र काव्या आणि प्रिया एकमेकींना बघून घाबरून अंशकडे एकदा तर आरवकडे एकदा पाहत होत्या. हाय मिस्टर आरव, अंश म्हणाला. हाय, आरव कसनुसं हसत म्हणाला. मग कशी आहे तब्येत? अंश म्हणाला. फाईन, आरव जास्त बोलायचं टाळत म्हणाला. अजून जखम भरलेल्या दिसत नाहीत. अंश कुत्सितपणे हसत आरवच्या डोक्यावर असलेल्या बँडेजकडे बघत म्हणाला. आरवला आता अंशचा राग येत होता. तो रागात अंशकडे बघत काही बोलणार तर साची मध्येच बोलली. अरे हां आरव, काय लागलं होतं तुम्हाला? किती मोठी जखम आहे. साची म्हणाली. काही नाही, छोटासा ॲक्सिडेंट झाला होता, आरव खोटंच म्हणाला. ओ, इथून पुढे जपून राहा हां, साची म्हणाली. त्यावर आरव फक्त मान डोलावतो. हिला खूपच काळजी आहे आरवची, काव्या प्रियाजवळ कुजबुजली.
अगं ही अशीच आहे, मला तर बिलकुल आवडत नाही. तुला तर आरवला बोलली तरी राग आला. माझ्या घरी ही साची सारखं माझ्या नवऱ्याला चिपकते. प्रिया म्हणाली. अरे ए महिला मंडळ, तुमचं गप्पा मारून पोट भरत असेल पण मला खूप भूक लागली आहे. काहीतरी ऑर्डर करा, पोटात कावळे ओरडायला लागले. इतका वेळ सगळ्यांचं बोलणं शांतपणे ऐकणारा करण पोटाला हात लावत म्हणाला. अरे भुक्कड, गप्पांच्या नादात आम्ही विसरून गेलो. प्रिया हसत म्हणाली. आता तरी काय काय खाणार ऑर्डर करा. करण म्हणाला. चल आता ऑर्डर करू. प्रिया बोलून टेबलवरील मेनू कार्ड घेणार तर साची पटकन उचलून घेते तशी प्रिया रागात तिच्याकडे बघते. आरव, काय खाणार तुम्ही? ऑर्डर करा. साची मेनू कार्ड आरवसमोर धरत म्हणाली. तसे अंश सहित सगळे तिच्याकडे बघू लागले. काव्या मनातच चरफडली. Thank you, पण मी तुम्हाला म्हातारा दिसतोय का? आरव सिरियस होत म्हणाला. नाही नाही. साची गोंधळून म्हणाली. मग तुम्ही मघापासून मला अहो जाहो करताय. मला खूप मी म्हातारा झाल्यासारखं वाटत आहे. प्लीज तुम्ही मला अहो जाहो करू नका, मी तुमच्याच वयाचा आहे. आरव हलकं हसत म्हणाला. ओके आरव. साची खुश होत म्हणाली. तुमचं दोघांचं बोलून झालं असेल तर जेवण ऑर्डर करा. काव्या चिडून म्हणाली. हो हो, प्रिया करेल ऑर्डर. काव्याला चिडलेले बघून आरव म्हणाला. मी कसं? आरव तुला काय खायचं ते ऑर्डर कर ना. प्रिया एक तिरपा कटाक्ष अंशकडे बघत आरवला म्हणाली. तिचा मॉन्स्टर खूपच तापलेला दिसत होता आणि तिच्याकडेच बघत होता. त्याला बघूनच प्रियाला धडकी भरली. तिने पटकन त्याच्यावरून नजर हटवली. प्रिया, तुला जे खायचं तेच माझ्यासाठी पण ऑर्डर कर, मला चालेल. तसेही आपल्या दोघांच्या आवडीनिवडी थोड्या सेम आहेत. आरव हसून म्हणाला. हो हो. प्रिया वरवर हसत म्हणाली आणि मेन्यू कार्ड घेऊन पाहू लागली. करणने वेटरला आवाज दिला तसं वेटर येऊन हजर झाले.
अंश तर रागाने आरव आणि प्रियाकडे बघत होता. केव्हाही त्याचा ज्वालामुखी फुटेल, पण प्रियाला केलेल्या प्रॉमिसमुळे तो होईल तितकं स्वतःचा राग कंट्रोल करत होता. Paneer fry, Kashmiri pulao, finger chips, achari chicken, spinach salad, cream of wild mushroom soup, chocolate mousse cake. प्रियाने जेवण ऑर्डर केलं. काव्या, काय खाणार तू? ऑर्डर कर. प्रिया मेन्यू कार्ड तिच्याकडे देत म्हणाली. तू जे ऑर्डर केलंय तेच मी खाणार आहे. काव्या आरव आणि प्रियाकडे बघत गाल फुगवून म्हणाली. आरवला कळतच नव्हतं की काव्या सारखं त्याला रागात का बघतेय. प्रियाला मात्र कळत होतं आणि तिला काव्याला बघून खूप हसू येत होतं. पण तिने हसू दाबत काव्यासाठी पण ऑर्डर दिली आणि कार्ड करणकडे दिलं. करणने पण कार्ड न बघता प्रियाने ऑर्डर केलेलंच तेच त्याला पण सांगितलं. आता राहिले अंश आणि साची. अंशला तर आरवला तिथे पाहून जेवायची इच्छाच नव्हती, पण नाईलाजाने प्रियाने ऑर्डर सांगितली तेच सगळ्यांना आणायला सांगितलं. तिला काय खायचं कोणी विचारलं नाही म्हणून साचीचा चेहराच पडला. पण तिने स्वतःला सावरून वाईन ऑर्डर केली. तशी काव्या आणि प्रिया आ वासून तिच्याकडे बघायला लागल्या. करण आणि अंशसाठी हे काय नवीन नव्हतं म्हणून त्यांना काही वाटलं नाही. अरे तुम्ही दोघी असं काय बघताय मला? विचित्र दिसतेय का मी? साची काव्या आणि प्रियाला तिच्याकडे असं बघताना पाहून म्हणाली. नाही नाही, खूप सुंदर दिसतेस. काव्या भानावर येत म्हणाली. Thank you, पण असे का पाहत होता माझ्याकडे? साची म्हणाली. ते तू वाईन. प्रिया म्हणाली. अरे वाईन ती कधीतरी घेते मी. साची हसून म्हणाली. त्यानंतर जास्त कोणीच काही बोलत नव्हतं. अरे अंश, ऑर्डर येईपर्यंत आपण डान्स करूया. साची अंशला म्हणाली. तशी प्रिया अंशकडे पाहू लागली तो काय बोलतो म्हणून. ओके, let's go. अंश प्रियाकडे पाहून म्हणाला आणि साचीचा हात हातात घेऊन निघाला. प्रिया त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघतच राहिली. डोळे तुडुंब भरले होते. तर आरव आणि काव्या एकमेकांना बघून समोर बघत होते. अंश आणि साची स्टेजवर जाऊन कपल डान्स करू लागले.
प्रिया त्यांना डान्स करताना बघत होती. एवढ्यात एक वेटर तिथून ड्रिंक घेऊन पास होत होता. प्रियाने त्याला थांबवून कोणाला काही कळायच्या आत रागातच त्यातला हार्ड ड्रिंकचा एक ग्लास उचलून एका दमात पिऊन टाकला. ड्रिंक करायची सवय नसल्याने तिला जोराचा खोकला लागला. त्याच नादात तिने वेटरकडून दुसरा ग्लास घेऊन तोंडाला लावून खाली केला आणि तोंड वेडंवाकडं करून ट्रेमधला दुसरा ग्लास उचलून पिऊन टाकला. ती हार्ड ड्रिंक पहिल्यांदा पित असल्याने तिला पहिल्या पेगमध्येच हळूहळू नशा चढत असते. समोर बसलेले करण, काव्या आणि आरव शॉक होऊन प्रियाकडे एकदा तर ग्लासकडे एकदा बघत होते. क्रमशः. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत हा भाग कसा आहे ते नक्की लाईक, कमेंट्स आणि शेअर करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कथेचे सर्व भाग नित्यनेमाने प्रदर्शित होतील, त्यामुळे तुमच्या प्रतिक्रियेने सहकार्य आवर्जून करत राहा. Stay tune. धन्यवाद.